यम्मी. तुम्हाला पण खायचा का paratha? अं, मग वाट कशाची बघताय, लगेच बनवायला घ्या.
नमस्कार, ओजस्वी किचनमध्ये मी तेजश्री तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजचा आपला पदार्थ काय असणार आहे?
मम्मा मम्मा, आज नाश्त्यासाठी काय बनवणार आहे?
हा, आज ना मी नाश्त्यासाठी paratha बनवणार आहे, aloo paratha.
हा हा, येस,
हां, ओके. हां, तर पटकन बनवायचं का आता?
हा हा
भूक लागली ना तुला? हां, चला तर पटकन आपण aloo paratha बनवायला घेऊया.
हा, चल.
चला तर मग पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर एका बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तसेच मी इथे चार चमचे रवा घेतलेला आहे. यामुळे आपले पराठे चांगले खुसखुशीत होतात. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तसेच यामध्ये आपण घालणार आहोत दोन चमचे तेलाचं मोहन आणि नंतर अर्धा चमचा घातलेला आहे लाल तिखट, लाल मिरची पावडर मी घातली. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. याला मिक्स करून घेऊयात. आता हे पीठ मळून घ्यायचं आहे आणि खूप जास्त पातळ मळायचं नाहीये किंवा खूप जास्त घट्टसर गोळा मळणार नाही आहोत, तर एक मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपण हे पीठ मळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकताय व्हिडिओमध्ये. तर इथे हा गोळा मळून घेतलेला आहे. आता याला पंधरा मिनिट आपण झाकून ठेवूयात आणि यासाठी लागणारं स्टफिंग बनवून घ्यायचं आहे. तर इथे चार उकडलेले बटाटे मी खिसणीने खिसून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये घालायचे आहे बारीक चिरलेली मिरची, तसेच एक चमचा मी लाल तिखट घातलं, पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घातली, तसेच अर्धा चमचा इथे गरम मसाला घातला आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता याला चांगलं मिक्स करूया आणि हे मस्त टेस्टी स्टफिंग आपल्या इथं रेडी आहे, तुम्ही बघू शकताय. आता लगेच आपण याचे पराठे बनवून घेणार आहोत. तर इथे कणिक पण आपली छान भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता याचे आपण थोडेसे बारीक गोळे करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये स्टफिंग भरण्याआधी आपल्याला पोळपाटावर हे थोडंसं लाटून घ्यायचं. तर हे करण्याचं कारण असं की जेव्हा आपण याच्यामध्ये स्टफिंग भरतो तो तर ते स्टफिंग पूर्णपणे जेवढा आपण paratha लाटतो ते पूर्ण कडेपर्यंत पोचतं, त्यामुळे paratha पण खाताना आपल्याला छान लागतो, पूर्ण स्टफिंग हे पसरलं जातं. तर थोडंसं असं आधी लाटून घ्यायचं आणि यामध्ये स्टफिंग भरायचं आणि उरलेलं जास्तीचा भाग काढून घेतला आणि मग आपण याला आता पीठ घा पीठ याच्यावरती लावून लाटून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय. आता याला आपण लगेच लाटून घेऊयात.
तर हळूहळू याला लाटून घ्यायचं आहे दोन्ही बाजूनी. आणि शक्यतो paratha हा थोडासा जाडसरच असतो, त्यामुळे खूप जास्त पातळ याला लाटायची आवश्यकता नाहीये. आणि इथे बघा थोडासा जाडसरच मी मीडियम साईजवरती paratha लाटून घेतला. लगेच याला भाजून घ्यायचं आहे. तव्यामध्ये थोडंसं तेल घातलं किंवा तूपही घालू शकता. आणि तुम्ही पाहू शकता याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. तर एक दोन मिनिटांनंतर paratha आपण पलटून घेतला आणि याच्यावरती तेल किंवा तूप लावायचं आहे. तूप लावलं तर पराठ्याची चव आणखीनच वाढते. आणि दुसऱ्या बाजूनी सुद्धा आपण paratha पराठ्याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि paratha चांगला खरपूस भाजायचा आहे. आणि तुम्हाला बघूनच कळत असेल की किती मस्त खरपूस असा paratha आपला भाजला जातोय, अगदी लाल रंगावरती. रवा घातल्यामुळे paratha एकदम मस्त खुसखुशीत होतो आणि तुम्ही पाहू शकता एकदम खरपूस भाजला जातो. paratha छान भाजलेला आहे, याला लगेच काढून घेऊयात. तर मस्त गरमागरम आलू पराठे इथे तयार आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त छान भाजलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. आणि खरं सांगायचं तर दह्यासोबत आणि लोणच्यासोबत किंवा चटणीसोबत हे पराठे एकदम अप्रतिम लागतात, तुम्हाला माहिती असेलच. तर हा नाश्त्यासाठी एक छान उत्तम पर्याय आहे. तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा जे दुपारच्या जेवणासाठी हे पराठे बनवू शकता. तर मस्त पराठे तयार होतात. पराठ्याला चांगली चव या यावी यासाठी कणिक मळतानाच मी काही इन्ग्रेडियंट्स ॲड केले आणि यामध्ये आपण चार चमचे रवा घातलेला आहे, त्यामुळे पराठे आपले एकदम मस्त खुसखुशीत झालेले आहेत. तर या पद्धतीने पराठे कधी बनवले नसतील तर नक्की ट्राय करून बघा.
यम्मी. तुम्हाला पण खायचा का paratha? अं, मग वाट कशाची बघताय? लगेच बनवायला घ्या.
का paratha छान झालाय का?
हा.
तर इथे आपण paratha बनवलेला आहे. तुम्ही ही प्रोसेस अगदी सेम आहे, फक्त जेव्हा आपण कणिक भिजवत होतो त्यामध्ये आपण काही इन्ग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत. तर नाश्त्यासाठी हा खूपच चांगला उपाय आहे, तर तुम्ही नक्की बनवून बघा. आणि रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हां, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद, बाय.
धन्यवाद. बाय.